आक्रोश मराठी न्यूज, जनसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
लाभ अद्यापर्यंत झाला नाही. अशा आरक्षणाच्या लाभापासून वंचित असलेल्या जाती या ठिकाणी एकत्रित आरक्षणाचं उपवर्गीकरण करून अबकडनुसार वर्गवारी करून प्रत्येक जातीला त्याच्या त्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आरक्षण देण्याची मागणी या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून करते. या ठिकाणचं सरकार कुणाचंही असो, ते प्रतिगामी असो किंवा पुरोगामी असो, मात्र दुर्दैवाने या ठिकाणी न्याय देण्याची ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस मात्र या ठिकाणचं सरकार किंवा या ठिकाणचा विरोधक देखील तोंडाला चिकट्या चिकटपट्ट्या लावून या ठिकाणी गप्प बसते. आज देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने एक विरोध सहा विरुद्ध एकने या ठिकाणी हा निर्णय दिलेला आहे आणि एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला या उपवर्गीकरणास मान्यता दिली. त्या मान्यतेनंतर देशातल्या जवळजवळ डझनभर राज्यांनी या निर्णयाची अंमलबजावणी करायला सुरुवात केली. मात्र दुर्दैवाने या महाराष्ट्र राज्याला आम्ही जे पुरोगामी राज्य म्हणतो, साधू संतांची भूमी म्हणतो, त्या राज्यामध्ये या ठिकाणी या शोषित पीडित आणि आरक्षणाच्या लाभापासून वंचित राहिलेल्या घटकांना न्याय मिळायला पंधरा महिने लागतात आणि अद्यापही न्याय मिळत नाही. त्याचा जाब विचारण्यासाठी या ठिकाणी लहुजी शक्ती सेना आणि राज्यातला मातंग समाज या ठिकाणी आलेला आहे.
कुणाला भेटणार?
या ठिकाणी मुख्यमंत्र्यांची भेट मिळालेली आहे. त्या ठिकाणी शिष्टमंडळ जाणार आहे आणि मुख्यमंत्र्यांशी सविस्तर चर्चा करून या ठिकाणी येऊन ते या ठिकाणी निर्णय सांगतील शिष्टमंडळात.
धन्यवाद, धन्यवाद.
दादा.